अर्जुन नगर परिसरातील नागरिकांची वर्षानुवर्षाची मागणी अखेर पूर्णत्वास आली असून येथील उद्यानाच्या कामाचा शुभारंभ आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. अप्पर वर्धा सोसायटीतर्फे आमदार खोडके यांचा विशेष सन्मानही यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार खोडके म्हणाल्या, विकास हीच आमची वचनबद्धता आहे. स्थानिक जनतेच्या गरजा ओळखून आम्ही कामे हाती घेत आहोत. उद्यान उभारणीमुळे स्थानिकांना नवनवीन सोयी सुविधा उपलब्ध होतील. याप्रमाणे खुल्या जागेत गार्डन, ओपन जिम आणि हॉल उभारणीसाठी नागरिकांनी केलेल्या मागणीलाही आमदार खोडके यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच या कामांचीही सुरुवात होईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. भूमिपूजन कार्यक्रमाला प्रचंड नागरिकांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांमध्ये ज्ञानेश्वर डांगरकर, साहेबराव कवडे, प्राध्यापक कोकाटे, गावंडे आदी मान्यवरांचा समावेश होता. स्थानिक नागरिकांनी आमदार सुलभा खोडके यांचे आभार मानत वर्षानुवर्षे जी मागणी होती ती आज प्रत्यक्षात पूर्ण होत असल्याने समाधान वाटते, असे मत व्यक्त केले.